राहायला जायचंय नव्या जागेत, राहायला जायचंय नव्या जागेत, पाणी कुठून आणणार? बोअरवेल खोदली पाहिजे. मराठीत कूपनलिका. लोक म्हणाले, काही नाही हो, इथे 40 फुटांवर पाणी लागतं. केली डेअरिंग, करणं भागच होतं. पाणी म्हणजे जीवन. जीवन जगायचं तर पाणी लागणारच. पूर्वी इतिहास काळात जास्तीत जास्त मानवी वस्त्या नदीकाठी वसल्या, याचं हेच कारण. आता हायवे किंवा रेल्वे लगत होऊ लागल्या आहेत मानवी वस्त्या, कारण आता पाणी नळाने येते, पण रेल्वे नळाने नाही येणार ना. इकडे तो ते नारळ हातात वगैरे घेऊन नाही का काढत पाणी शोधून, तसा तो नारळवालाही आला. इथे पाणी लागेल म्हटलं, साधारण 1 इंचाचं वगैरे पाईप लागेल असं म्हणाला. मग 40-50 फूट खोदण्याएवढे, 40-50 फूट खोदण्याएवढे पैसे जमवून घेतले तिथे खोदायला बोरवेल. पण कसलं काय, 100 फूट खोल गेले तरी पाण्याचा टिपूस नाही. 40-50 फूट खोदण्याएवढे पैसे जमवून घेतली तिथे खोदायला बोरवेल. पण कसलं काय, 100 फूट खोल गेले तरी पाण्याचा टिपूस नाही. पण अर्धवटही सोडता येईना. माझ्या जागेआधी आदल्या दिवशी जिथे दुसरीकडे बोर खोदली गेली होती, माझ्या जागेआधी आदल्या दिवशी एका ठिकाणी बोर खोदत होते, हेच बोरवेल खोदणारे, तिथे मी गेलो होतो. तिथे पाणी लागलं होतं. हे असं जमिनीतून कारंजासारखं पाणी उसळून आलेले बघितले होते मी. त्यामुळे इथेही माझ्या जागेत बोरवेल खोदताना तेच स्वप्न बघत होतो. बोरवेल खोदणारा म्हणाला, सर नंतर द्या पैसे, मी खोदतो आणखी हवं तर. तसे तोंडचे पाणी पळाले होते, पण काय करणार, पाण्यासाठी जुगार तर खेळावाच लागणार. म्हटलं जाऊ दे अजून खोल. कोणी म्हणे दगड लागला किंवा मातीचा रंग बदलला की गॅरंटेड पाणी. इथे तर सगळा मुरुमच. 150 फूट गेलो तरी एकच रंग. काहीच आशा नव्हती. शेवटी 250 की 265 फूट मला वाटते गेल्यावर तो बोरवाला थकला.
म्हणाला, बस करूया आता. डोळ्यात पाणी आलं, डोळ्यात पाणी आलं, पण बोरला टिपूसभरही पाणी आलं नाही. बोर धुवायलाही शेजारच्या शेतातल्या बोअरचे पाणी मागून घ्यावे लागले. बोर खोदून झाल्यावर ते स्वच्छ करतात, धुतात, तर बोर धुवायलाही शेजारच्या शेतातले बोअरचे पाणी मागून घ्यावे लागले. खरं म्हणजे आपण जमिनीत बोर मारून मारून म्हणजे खोल भोके पाडतो जमिनीला, अक्षरशः जमिनीची चाळणच करतो. पण मुळात जमिनीत पाणी साठावे म्हणून काय करतो? बहुतेक वेळा काहीही नाहीच. आपण झाडे तोडतो, जंगले नष्ट करतो. झाडे मुळांनी माती घट्ट धरून ठेवतात. माती असेल तर पावसाचे पाणी मुरेल ना. पण झाडे नसली की माती वाहून जाते, पाणी सरळ वाहून जाते, समुद्रात मिसळून खारे होते. जमिनीत मुरणार कसे? आपले अंगणही आपण लाद्या बिद्या बसून चकाचक एकदम माती झाकून टाकतो. शहरात तर माती दिसली तर कुंडीतच, पण तिथेही हल्ली ते कोकोपीट काय वापरतात ना, तिथेही माती कमीच असते. थोडक्यात आमची बोरवेल फेल गेली, आमची बोर फेल गेली. पण काय करणार, तर जागा थोडीच दुसरी घेऊ शकणार होतो. मग मी JCB मागवला आणि बोरच्या भोवती छोटे तळे केले. तळे म्हणजे खड्डा मारून घेतला. धो धो पावसाळा आला, पावसाचे पाणी साठवले, म्हणजे साठले आपोआप, सगळे बोरमध्ये मुरले.
मागे बघ, तो बघ तिकडे, तो बघ, तो बघ. त्याच्यावरती.
झालाच होता. वीरा घर बांधण्यासाठी म्हणून आलो उन्हाळ्यात का जानेवारी वगैरे समथिंग त्या दरम्यान, साधारणतः घर बांधण्यासाठी साधारण जानेवारी वगैरे ते नंतरच्या दरम्यान आलो, 1-2 वर्षांनी वगैरे.
बोर उघडली, आत डोकावले तर 15-20 फुटांवर पाणी दिसत होतं. बोर उघडली, आत डोकावले तर 15-20 फुटांवर पाणी दिसत होते. जसे घर बांधले तसे ते बोरच्या भोवतीचा खड्डा जो तळ्यासारखा केला होता ते तळे थोडे नीट केले. ताडाचे झाड आणि वरच्या मजल्यावर जाणारा गोल जिना माझ्या पाठी दिसतोय तो. तो मधोमध ठेवून, म्हणजे बेटासारखा मधोमध ठेवून ताडाचे झाड आणि गोल जिना, चारी बाजूंनी तळे झाले. छपरावरचे पाणी पावसाळ्यात पन्हाळ्यातून धबधब्यासारखे कोसळते. तलाव भरतो. तळ्यातले पाणी बोरच्या खड्ड्यात जाते. बाकी वर्षभर तळ्यात थोडे पाणी असतेच. त्यात आपले नदीतले मासे सोडलेत. बाकी पक्ष्यांनाही प्यायला पाणी झाले. चहा प्यायला, जेवायला, गप्पा मारायला, कोणी पै पाहुणे आले की बसायला, असं मस्त तळ्याकाठी बसता येते. ताडा शेजारीच रातराणीही फुलते. गवती चहा बाजूलाच लावलाय, हवा तेव्हा ताजा ताजा घेता येतो. किचनमधून किंवा डायनिंग टेबल जिथे ठेवलं तिथे झोपाळ्यावरून बसलं तिथून सरळ सरळ तळ्यावरच एंट्री करता येते. तळ्याच्या काठी लिंबू, मोसंबी, जास्वंद वगैरे आहेतच. घर बसल्या बसल्या रिसॉर्टला बसल्याचा आनंद मिळतो. आणि मुख्य म्हणजे बोरवेल, आपली कूपनलिका. आणि मुख्य म्हणजे बोरवेल भरलेली असते, रोज मुबलक पाणी देते. माझ्या लक्षात आलं, पाणी वाचवा हे ठीक आहे. माझ्या लक्षात आलं, पाणी वाचवा हे ठीक आहे, पण त्याहून अधिक पाणी साठवा, जमिनीत मुरू द्या, हे महत्त्वाचे.